सर्वात प्रथम मी रविभाऊ मोरे, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आपल्या अकोटचे, यांचे मनपूर्वक आभार मानतो की झोपलेले जे काही आमचे अकोट साईडचे जे काही नागरिक आहेत यांच्यासाठी यांनी हे जे काम केलेलं आहे उपोषणाच्या माध्यमातून, हे खूप मोठी गोष्ट आहे. साहेब, मी नेहमी मार्केटिंगमध्ये आहे, ॲग्रिकल्चरशी कनेक्टेड आहे आणि अकोट परिसरामध्ये मला जावंच लागते. आणि मी याच वर्षाचा विषय सांगतो की जानेवारीपासून तर आतापर्यंत या 6 महिन्यामध्ये मी 6 ॲक्सिडेंट पाहिले माझ्या डोळ्याने जाता येताना. आणि हे ॲक्सिडेंट होण्याच्या मागचं जे रिझन आहे, हे रिझन आतापर्यंतही कोणीच लक्षात घेतलेलं नाही आहे. जे उगवा फाट्याजवळ पटेल यांच्या ॲटोचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये त्या मॉमेडन कुटुंबातील बहुतेक ते लोक एक्सपायर झाले असावेत. फक्त त्यातली एक छोटी मुलगीच एक फक्त व्यवस्थित होती. आणि त्याचं सर्वात मोठं जे रिझन आहे, तर एवढा मोठा कॉन्क्रीटचा रोड आहे आणि कॉन्क्रीटच्या रोडला तुम्ही गतिरोधक न देता तिथं तुम्हाला 1 फुटाचा असा आडवा असं खोल आपली हे आहे, नालीसारखी नाली छोटी हे पडलेली आहे, म्हणजे खड्डा आहे तो पूर्णच्या पूर्ण A to Z. आणि त्याच्यामुळे हा ॲटोचा ॲक्सिडेंट झालेला आहे. असे हा तर फक्त हा एक नमुना आहे तिथं अकोट रोडचा. पूर्ण अकोटपर्यंत जर आपण गेलो तर अशा पद्धतीनं तुम्हाला कुठं खड्डे, कुठं कुठं भेगा पडलेल्या, कुठं रोड असा बाजूने आलेला आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत ज्या काही कुटुंबातील लोकांचा ॲक्सिडेंट झालेला आहे त्याला जबाबदार त्या कुटुंब नाही आहे, त्यांचे वाहन नाही आहे, याला जबाबदार फक्त रस्ता अँड रस्ताच आहे. म्हणून साहेबांनी तो विषय हातामध्ये घेतलेला आहे की 20 लाख रुपये भेटायला पाहिजे. मी म्हणतो 20 नाही 25 भेटायला पाहिजे. आणि शासनाची जेवढी ताकद असेल ना, त्याची जेवढी शासनाने केलेली जी चूक आहे त्याच्यात थोडीशी बेशरमी असेल, काही शरम बाकी असेल त्याच्यामध्ये, तर त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष देण्यात यावं. आणि त्यांनाच नाही आहे तर आतापर्यंत एवढा मोठा गंभीर मुद्दा असून प्रशासकीय व्यक्ती इथपर्यंत पोहोचले नाही, याचं सर्वात मोठं दुःख आहे साहेब. जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे की आपल्या कार्यालयातून या विषयासाठी लवकरात लवकर दखल घेण्यात यावी. आणि दुसरा आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा जो मुद्दा आहे साहेब, तो हा खताचा. आज मी तुम्हाला सांगतो की आतापर्यंत शेतकऱ्याच्या घरामध्ये खतं आलेले नाही आहे आणि खतं आहेत कुठं ते बी मी तुम्हाला सांगतो. या कृषी केंद्रावाल्यानं ज्याची 200 एकर जमीन आहे, 100 एकर जमीन आहे, त्याच्या घरामध्ये गोडाऊन मध्ये माल ठेवलेला आहे, अजून तो माल बाहेर आलेला नाही आहे. हे झोपलेलं प्रशासन आहे, हे उठवण्याचं काम आमचे रविराज भाऊ मोरे करत आहे. मी त्यांना मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि मी त्याच्या पाठीशी आहे.